आज आपण स्पर्धा कायदा दोन हजार दोन याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. एकोणीसशे एक्क्याण्णवला आपण नवीन आर्थिक धोरण सुरू केलं आणि या नवीन आर्थिक धोरणाच्या अनुषंगानं पुढे जसजसं हे धोरण पुढे पुढे जायला लागलं, त्या अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा व्हायला लागल्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुधारणा व्हायला लागल्या, तसतसे जे जुने कायदे होते ते कायदे त्या त्या वातावरणाला, त्या त्या पूर्वीच्या वातावरणाला पूरक होते आणि ते कायदे बदलणं, त्याच्यामध्ये बदल करणं, ते ते सुधारणं, ते कायदे सुधारणं आवश्यक होतं. अशाच कायद्याच्या अनुषंगानं एक महत्त्वाचा कायदा होता, तो म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तरचा monopoly restriction act, M R T P कायदा. ओके, तो कायदा मक्तेदारीवर निर्बंध घालण्यासाठी करण्यात आला होता आणि त्या कायद्याचं महत्त्व एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर हळूहळू जसजशी परिस्थिती बदलत गेली तसतसं महत्त्व संपत गेलं किंवा कमी होत गेलं आणि त्या कायद्यातल्या तरतुदी उलट एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचं आर्थिक धोरण आणि धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जाचक ठरायला लागल्या. हे होऊ नये यासाठी या कायद्यातल्या तरतुदी जाचक ठरायला लागल्या आणि त्यामुळे तो काय त्या कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक वाटायला लागलं आणि त्या अनुषंगानं हळूहळू त्या कायद्यामध्ये डायल्युशन केलं गेलं आणि तो कायदा रिप्लेस करणारा एक नवीन कायदा आणला गेला, तो म्हणजे स्पर्धा कायदा दोन हजार दोन. ओके, हा स्पर्धा कायदा दोन हजार दोन काय आहे हे आपण थोडक्यात समजावून घेणार आहोत आणि अगोदर त्याची त्याची आपण पार्श्वभूमी समजावून घेणार आहोत. त्यानंतर या कायद्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, कायद्याची उद्दिष्ट कोणती आहेत आणि कायद्यामध्ये कोणकोणत्या बाबी येतात हे आपण थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, स्पर्धा कायदा दोन हजार दोन ला काही ठिकाणी तुम्हाला स्पर्धा कायदा दोन हजार तीन असं पण म्हटलेलं आढळेल. ओके, दोन हजारच्या ऐवजी दोन दोन हजार दोनच्या ऐवजी दोन हजार तीन असं पण म्हटलेलं आढळेल. याचं कारण असं आहे की हा कायदा संसदेनं दोन हजार दोन मध्ये मान्य केला, साधारणतः दोन हजार दोनच्या शेवटी शेवटी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, आणि राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही दोन हजार तीन मध्ये केली, जानेवारी दोन हजार तीन मध्ये, आणि त्याची अंमलबजावणी जानेवारी जानेवारी दोन हजार तीन मध्ये सुरू झाली. म्हणून या कायद्याला दोन हजार दोन असं पण म्हणतात आणि दोन हजार तीन पण म्हणतात. ओके, दोन्हीचा अर्थ एकच आहे, वेगळा नाहीये. दोन हजार सात मध्ये याच्यामध्ये काही सुधारणा केल्या गेल्या दोन हजार सात मध्ये. ओके, मात्र हा दोन स्पर्धा कायदा दोन हजार दोन आणि स्पर्धा कायदा दोन हजार तीन यामध्ये काही फरक नाहीये, तो एकच कायदा आहे. फक्त हा कायदा संसदेनं मान्य संसदेमध्ये मांडला गेला आणि संसदेनं म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेनं याला मान्यता दिली ती दोन हजार दोन मध्ये आणि राष्ट्रपतींची सही झाली दोन हजार तीन मध्ये, जानेवारी दोन हजार तीन मध्ये, आणि अंमलबजावणी दोन हजार तीन मध्ये सुरू झाली, म्हणून याला दोन हजार तीनचा सुद्धा स्पर्धा कायदा असं सुद्धा म्हणतात. ओके, या कायद्याची या कायद्याची थोडक्यात पार्श्वभूमी समजावून घेऊया. ओके, एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये मक्तेदारींचं नियंत्रण करता यावं आणि अर्थव्यवस्थेमधल्या ज्या मक्तेदारी सदृश्य ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्याचं नियंत्रण करता यावं म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये एम आर टी पी कायदा केला गेला, monopoly restricted trade practices act nineteen sixty nine. Okay, अर्थव्यवस्थेमधल्या मक्तेदारी सदृश्य कृती नियंत्रण कायदा, ओके, एकोणीसशे एकोणसत्तर असं कायद्याचं स्वरूप होतं. ओके, एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वीची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये अर्थव्यवस्थेमध्ये सरकारला, आपल्याला कल्पना आहे की सरकारला लिडिंग भूमिका होती, महत्वाची भूमिका होती आणि खाजगी क्षेत्र पूरक स्वरूपाचं काम करत होतं. महत्वाच्या क्षेत्रामध्ये सरकारच्या स्वतःच्या मालकीच्या कंपन्या होत्या आणि इतर छोट्या छोट्या क्षेत्रांमध्ये सरकार खाजगी क्षेत्रामधल्या कंपन्या होत्या. ओके, अनेक अर्थव्यवस्थेमधले अनेक क्षेत्र सरकारच्या कंपन्यांसाठी राखीव ठेवलेली होती की जिथं खाजगी क्षेत्राला प्रवेश सुद्धा नव्हता. ओके, आणि दुसऱ्या बाजूने खाजगी क्षेत्रामधल्या कंपन्या ज्या काही किरकोळ हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या कार्यरत होत्या, त्या कंपन्यांच्या माध्यमातून मक्तेदारी प्रस्थापित होऊ नये, खाजगी क्षेत्राची मक्तेदारी प्रस्थापित होऊ नये आणि त्याच्या त्याचा तोटा ग्राहकांना बसू नये या या दृष्टीनं सरकारनं त्यावेळेला M R T P act केला होता. ओके, थोडक्यात खाजगी क्षेत्रावर कंट्रोल आणण्यासाठी हा कायदा केला गेला होता एकोणीसशे एकोणसत्तरला. ओके, हा जो कायदा होता हा कायदा त्या वातावरणाला पूरक होता, कारण तिथे खाजगी क्षेत्राला वाढू द्यायचं नव्हतं अशा प्रकारचं धोरण होतं एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत. सार्वजनिक क्षेत्र महत्वाचं होतं आणि त्यामुळे खाजगी क्षेत्रावर नियंत्रण ठेवणं आवश्यक होतं आणि त्या नियंत्रणासाठी हा कायदा होता. परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण जागतिकरणाचं आणि उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं. ओके, कारण त्यामुळे जागतिकरणाच्या या धोरणामध्ये विद अनेक विदेशी कंपन्या देशामध्ये प्रवेश करत्या झाल्या, बरोबर आहे. त्यामुळे देशामधली स्पर्धा वाढली, बरोबर आहे. उदारीकरणाच्या धोरणामध्ये खाजगी क्षेत्राला सुद्धा आता प्रमुख आणि महत्वाची भूमिका मिळाली. सार्वजनिक क्षेत्रामध्ये हळूहळू सरकारनं आपला काढता पाय घ्यायला सुरुवात केली, आपला एकंदरीत विस्तार कमी करायला सुरुवात केली सुरुवात केली, आपल्या कंपन्यांचे मालकी हक्क विकायला सुरुवात केली आणि त्यामुळे एकंदरीत खाजगी क्षेत्र हळूहळू वेगानं वाढू लागलं. आणि या वाढीवर हा जो एकोणीसशे एकोणसत्तरचा जो एम आर टी पी कायदा होता हा या एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर नंतरच्या बदललेल्या परिस्थितीमध्ये अप्रस्तुत होता. ओके, कारण या कायद्यानं खाजगी क्षेत्राचं नियंत्रण जर केलं असतं तर खाजगी क्षेत्र विदेशी कंपन्यांशी स्पर्धाच करू शकलं नसतं. म्हणजे आज आपण ज्या भारतीय बहुराष्ट्रीय कंपन्या पाहतो, टाटांसारख्या किंवा रिलायन्स सारख्या, व्हिडिओकॉन सारख्या, बरोबर ना, ज्या कंपन्या पाहतो या कंपन्या जर एकोणीसशे ह्या एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा जर असता तर कंपन्या निर्माण झाल्याच नसत्या किंवा एवढ्या मोठ्या होऊच शकल्या नसत्या. ओके, कारण त्या कायद्यामधल्या तरतुदी अशा जाचक होत्या की कंपन्यांचं भांडवल वाढणं देखील अशक्य होतं, त्यांना भांडवल वाढवायला पण परवानगी नव्हती. त्यामुळे हा एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा हळूहळू लिबरलाइज केला गेला. एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर थोडा थोडा लिबरलाइज केला गेला, परंतु या कायद्याचं मुळातच मुळातलं स्वरूप जे होतं ते मक्तेदारीवर निर्बंध ठेवणं हे होतं. परंतु एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर मोठ्या प्रमाणात स्पर्धा निर्माण होत होती, या स्पर्धेला प्रोत्साहन देणारा कायदा हवा होता. मक्तेदारीवर निर्बंध ठेवण्यापेक्षा स्पर्धा वाढवणारा कायदा निर्माण करणं जास्त आवश्यक होतं. म्हणजे स्पर्धा निर्माण केली गेली तर मक्तेदारीवर आपोआपच नियंत्रण येऊ शकतं, मार्केटच नियंत्रण आणू शकेल, हा त्याच्या पाठीमागचा विचार होता. आणि त्यामुळे एकोणीसशे एकोण एक्क्याण्णव नंतर या हा कायदा अप्रस्तुत होऊ लागला, निरुपयोगी ठरू लागला आणि त्यामुळे याची जागा सरकारनं दोन हजार दोन मध्ये एक कायदा करून घेतली, ज्याला आपण Competition Act two thousand two, दोन हजार दोनचा स्पर्धा कायदा म्हणून ओळखतो. ओके, या कायद्यामध्ये दोन हजार सात मध्ये सुधारणा केल्या गेल्या. ओके, कॉम्पिटिशन अमेंडमेंट ऍक्ट दोन हजार सात. ओके, कारण नंतर जे वातावरण बदललं, अधिक कॉम्पिटेटिव्ह मार्केट होत चाललं, त्याला पूरक स्वरूपाच्या सुधारणा याच्यामध्ये केल्या गेल्या. या कायद्यामध्ये पुढील प्रकारच्या चार महत्वाच्या गोष्टी आहेत किंवा चार महत्वाच्या बाबी आहेत ज्या आपण पुढे जाऊन समजावून घेणार आहोत पटापट. त्यामध्ये अँटी कॉम्पिटिशन अग्रीमेंट, खाजगी कंपन्यांची होणारी स्पर्धा विरोधी स्वरूपाची अग्रीमेंट, त्याच्यावर नियंत्रण, अब्यूज ऑफ डॉमिनन्स, मार्केटमध्ये ज्यांचं डॉमिनन्स आहे, ज्या कंपन्यांचा मार्केटमध्ये प्रभाव आहे त्या प्रभावाचा दुरुपयोग करू नये म्हणून तरतुदी. त्यानंतर कॉम्बिनेशन्स, दोन कंपन्यांनी एकत्र येऊन मार्केटचा जास्तीत जास्त शेअर हासिल करून मार्केटचा जास्तीत जास्त भाग आपल्या ताब्यात घेऊन तिथे मक्तेदारी प्रस्थापित करून त्याचा ग्राहकांना तोटा होऊ नये यासाठी काही तरतुदी, आणि कॉम्पिटिशन ॲडव्होकेसी, स्पर्धेला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून काही तरतुदी. अशा प्रकारच्या या कायद्याचं एकंदरीत दोन हजार दोनच्या कायद्याचं स्वरूप आहे. ओके, याचं बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगितलं. ओके, एकोणीसशे एक्क्याण्णवला अशा प्रकारची स्थिती होती की आपण लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन ला सुरुवात केली. ओके, त्यामुळे एकोणीसशे एकोण एकोणसत्तरचा जो एम आर टी पी कायदा होता, ज्याला आपण Monopoly Restricted Trade Practices Act nineteen sixty nine असं म्हणून ओळखतो, हा कायदा बदलत्या परिस्थितीमधली जी आव्हानं होती, ओके, जागतिकीकरणाच्या बाजारपेठेमधली, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा कायदा अपुरा होता. ओके, त्यामुळे भारत सरकारनं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये एक कमिटी नेमली. ओके, ज्याला High Level Committee of Competition Policy and Law, ज्याला राघवन कमिटी म्हणून ओळखलं जातं. ओके, एको ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सरकारनं या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एम आर टी पी ऍक्टचं असलेलं स्वरूप आणि त्याच्यामध्ये बदल करायचे तर कोणत्या अनुषंगाने, या अनुषंग या संदर्भात विचार करण्यासंदर्भात या एक कमिटी नेमली गेली, जी राघवन कमिटी म्हणून ओळखली जाते. ओके, एकोणी ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव नव्याण्णवची या कमिटीनं ही कमिटी प्रामुख्याने सल्ला देण्यासाठी निर्माण केली होती की स्पर्धेच्या अनुषंगाने कशा प्रकारचा कायदा निर्माण करता येईल की जो आंतरराष्ट्रीय बदलत्या वातावरणाला पूरक असेल आणि बदलत्या वातावरणामध्ये त्याची अंमलबजावणी होऊ शकेल, अशा प्रकारचा कायदा कसा निर्माण करता येईल याची पाहणी करण्यासाठी ही राघवन समिती नेमली गेली होती. या समितीचा रिपोर्ट दोन हजार दोन मध्ये आला. ओके, आणि दोन हजार दोन मध्ये संसदेमध्ये तो रिपोर्ट ठेवला गेला आणि कायद्याला मान्यता घेतली गेली लोकसभेची आणि राज्यसभेची. आणि त्यानंतर दोन हजार जानेवारी दोन हजार तीन मध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे राष्ट्रपतींची सही होऊन हा कायदा नोटिफाय झाला आणि या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. ओके, हे सामान्यतः या कायद्याचं बॅकग्राऊंड किंवा पार्श्वभूमी आहे. ओके, प्रामुख्याने हा कायदा जो केला गेला तो एकोणीसशे एकोणसत्तरचा जो कायदा होता M R T P act, याला रिप्लेस करण्यासाठी, त्याची जागा घेण्यासाठी की त्याच्या ऐवजी म्हणून केला गेला. त्यामुळे एम आर टी पी एकोणीसशे एकोणसत्तरचा M R T P act जो तो पूर्णपणे रद्द करण्यात आला आणि त्या जागी कॉम्पिटिशन ऍक्ट दोन हजार दोन सुरू करण्यात आला. ओके, दहा सप्टेंबर दोन हजार सात मध्ये याच्यामध्ये काही बदल केले गेले थोडेसे आणि हा कायदा नव्यानं पुन्हा एकदा अमेंडमेंट केली गेली, म्हणजे बदल केले गेले, सुधारणा केल्या गेल्या आवश्यक त्या, आणि कायदा नव्यानं पुन्हा एकदा त्याची अंमलबजावणी सुरू झाली. ओके, हा कायदा करण्यामागे प्रामुख्याने पुढील प्रकारचे उद्दिष्टे होते. Eliminate practices having adverse effect on competition. Okay, अर्थव्यवस्थेमध्ये किंवा बाजारपेठेमध्ये खाजगी कंपन्यांची जी वेगळ्या प्रकारची प्रॅक्टिसेस असतात, वेगळ्या प्रकारच्या ज्या कृती असतात, कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमांमधून स्पर्धेवर कुठल्याही प्रकारे परिणाम होऊ नये, स्पर्धेवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होऊ नये, हा याच्या पाठीमागचा हा कायदा आणण्याचा एक महत्त्वाचा उद्देश होता. कारण स्पर्धा असेल तर त्याचा ग्राहकांना लाभ होतो, सर्वसामान्य जनतेला लाभ होतो. मक्तेदारी प्रस्थापित झाली तर त्याचा लाभ उत्पादकांना जास्त होतो आणि ग्राहकांची लूट होते. त्यामुळे स्पर्धेला अधिक अधिक चालना देणं आवश्यक होतं. बहुराष्ट्र कंपन्या इथे येत असताना त्यांच्याशी स्पर्धा करणाऱ्या भारतीय कंपन्या निर्माण होणं आवश्यक होतं आणि बहुराष्ट्र कंपन्यांनी इथे येऊन त्यांची मक्तेदारी प्रस्थापित करू नये यासाठी वातावरण निर्माण करणं आवश्यक होतं. त्यामुळे स्पर्धेला चालना देणं हा कायदा निर्माण करण्याचा पाठीमागचा एक महत्त्वाचा उद्दिष्ट होतं, ऑब्जेक्टिव्ह होतं. दुसरं, to promote and sustain competition in the market. बाजारपेठेमधली स्पर्धा सस्टेन, टिकवून ठेवणं आणि प्रमोट करणं, प्रोत्साहित करणं हे आणखीन एक उद्दिष्ट होतं. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट प्रमोट कंझ्युमर इंटरेस्ट. ग्राहकांचे जे इंटरेस्ट आहेत, ग्राहकांचं हितरक्षण करणं हे आणखीन एक उद्दिष्ट होतं. बाजारपेठेमध्ये ग्राहकांचं हितरक्षण, ग्राहकांच्या हिताला जपणं हे आणखीन एक उद्दिष्ट होतं. त्यानंतर to ensure freedom of trade carried on by other participants in markets. To ensure freedom of trade carried on by other participants in the market. बाजारपेठेमध्ये इतर स्वरूपाचे जे मार्केट्स किंवा प्लेयर्स आहेत त्यांना बाजारपेठेमध्ये फ्रीडम देणं हे हा हा एक हेतू होता. ओके, बाहेरून येणारे जे प्लेयर्स होते, बाहेरून येणाऱ्या ज्या गुंतवणुका होत्या आणि बाहेरून येणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्यांना काही अंशी एका बाजूने फ्रीडम पण देणं आवश्यक होतं, स्वतंत्र पण देणं आवश्यक होतं, दुसऱ्या बाजूने निर-, निर्बंध पण ठेवणं आवश्यक होतं. तर तशा प्रकारे फ्रीडम देणं हा आणखीन एक उद्दिष्ट होतं. ओके, या कॉम्पिटिशन ऍक्टनं काय काय थांबवलं? एकोणीसशे एकोणसत्तरच्या ऍक्टमध्ये असणाऱ्या काही गोष्टी या कॉम्पिटिशन ऍक्टनं थांबवल्या. पहिली गोष्ट म्हणजे price fixing. If two or more supplier fixes the same price for supply the goods, then it will be restricted practice. Okay, या या कायद्यानुसार दोन किंवा दोनपेक्षा अधिक सप्लायरनी जर एकच प्राइस कोट केली एकत्र येऊन तर ती निर्बंधित कृती होईल, ती बेकायदेशीर कृती होईल. त्यामुळे ही कृती प्राइस फिक्सिंग थांबवलं. ओके, एकमेकांशी कन्सल्ट करून प्राइस फिक्सिंग करून ग्राहकांची लूट केली जाऊ शकते मार्केटमध्ये. ओके, आपल्याकडे असं आपण बऱ्याच वेळेला पाहतो. ओके, आपल्याकडे झेरॉक्सची दुकानं सगळ्यांनी एकत्र येऊन एकच एकच रेट लावतात की ज्यामुळे ग्राहक काहीच करू शकत नाही, कुणाकडे गेला तरी तोच दर असतो. ओके, मोठ्या कंपन्यांचा विचार केला तर ही एम आर टी पीच्या दृष्टिकोनातून रिस्ट्रिक्टेड प्रॅक्टिस आहे. त्यानंतर bid rigging. Okay, if two or more supplier exchange sensitive information of bid then it will be also restricted practice. Okay, दोन किंवा दोनपेक्षा अधिक सप्लायर पुरवठा पुरवठादारांनी जर एकच बीड एकमेकांची बीडच्या संदर्भातली इन्फॉर्मेशन माहिती जर एकमेकांशी शेअर केली तर ते सुद्धा गुन्हा होऊ शकतो या कायद्यानुसार. ओके, बीड संदर्भातली म्हणजे काय, तर समजा तुम्ही एखादं तुम्हाला एखादा माल हवा आहे आणि तुम्ही त्यासाठी कोटेशन्स मागवलीत आणि तीन चार जणांनी तुम्हाला कोटेशन्स दिली. ओके, आणि ते तीन चार जणांनी आपापसात संगनमत करून तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट त्या एका विशिष्ट कंपनीला मिळालं म्हणून एका आपापसात संगनमत करून ती माहिती एकमेकाला शेअर केली आणि एकाला कोणाला तरी ते हे कॉन्ट्रॅक्ट तुला, दुसरे कॉन्ट्रॅक्ट मला, ते चौथा कॉन्ट्रॅक्ट ह्याला, अशा प्रकारे त्यांनी संगनमत केलं आणि एकानं कोणीतरी कमी किंमत द्यायची थोडीशी, किमती सगळ्यांनीच जायचं जास्त द्यायची पण त्यातल्या तर एकानं जास्त थोडी कमी द्यायची आणि दुसऱ्यांनी थोडी जास्त द्यायची, असं करून त्यांनी जर ते संगनमत केलं, एकमेकांची माहिती आपली आपल्या बीडची माहिती जर हे केली एकमेकाला शेअर केली तर तो सुद्धा ते सुद्धा या कायद्याने गुन्हा ठरतो. त्यानंतर resale prices price fixation. Okay, if if a particular sell the the goods to the distributors on the condition that he will not sell any other price which is not fixed by producer. Okay, उत्पादक ज्यावेळेला एखाद्या उत्पा एखाद्या विक्रेत्याला वस्तू आपली विकतो, ओके, म्हणजे एक उत्पादक आणि दुसरा असतो हाय रिटेलर, होलसेलर आणि मग रिटेलर, बरोबर, आणि मग ग्राहक, अशा प्रकारची चेन असते. उत्पादक ज्यावेळेला होलसेलरला तो माल विकतो त्यावेळेला तो रिटेलरने कोणती किंमत टाकायची ते ठरवून द्यायची उत्पादकांना. जसं तुम्ही बिस्किट पुडा खरेदी करता त्यावेळेला त्याची किंमत पाच रुपये दहा रुपये ही किंमत प्रोड्युसरने ठरवलेली असते, उत्पादकानं. ओके, त्याच्यापेक्षा वेगळी किंमत कुणी आकारू शकत नाही. ओके, असं जर करत असेल तर तो या कायद्यानं गुन्हा ठरू शकतो. त्यानंतर एक्सक्लुझिव्ह डिलिंग, कुठल्या प्रकारचं एक्सक्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह डिलिंग करता येणार नाही. This also restricted practices. If a distributor purchase the goods on the condition that supplier will not supply the goods any other distributor. Okay, असंही करता येणार नाही. ओके, याला एक्सक्लुझिव्ह डिलिंग असं म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या होलसेलरनं एखाद्या विक्रेत्याकडून माल घेताना त्याला अट घातली विक्रेत्याला की तू दुसऱ्या कोणालाही माल देणार नाही, फक्त मला एकट्यालाच देणार.
तर या कायद्यानं तो गुन्हा आहे. या कायद्याने ती रिस्ट्रिक्टेड प्रॅक्टिस आहे. ओके, कारण तसं काय होईल, समजा एखादा उत्पादक आहे आणि तो एक तिघा जणांना किंवा चौघा जणांना आपला माल देतोय, चौघा चौघा होलसेलरना, चार होलसेल होलसेल दुकानदारांना माल देतोय, पण एकानं असं अट घातली की तू मी तुझा सगळा माल, तू तुझा जो जेवढा काय माल असेल तेवढा मी सगळा खरेदी करतो, फक्त तू मला एकट्याला द्यायचा, दुसऱ्या कोणालाच द्यायचा नाही. असं जर झालं तर पुन्हा ह्याची मक्तेदारी त्या मार्केटमध्ये प्रस्थापित होईल. ते होऊ नये यासाठी अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या डीलना एक्सक्लुझिव्ह डिलिंग असं म्हणतात, की एक्सक्लुझिव्ह डिलिंग करणं सुद्धा बेकायदेशीर ठरतं या कायद्यानं. ओके, म्हणजे मोनोपॉली निर्माण करण्यास जे जे काही मार्केटमध्ये केलं जाऊ शकतं, ज्या ज्या कृतीमधून खाजगी उत्पादकांच्या आणि सरकारी कंपन्यांच्या उत्पादकांच्या वगळून खाजगी उत्पादकांच्या ज्या ज्या कृतीनुसार मार्केटमध्ये मक्तेदारी निर्माण होऊ शकते, अशा सगळ्या कृती या कायद्यानं बेकायदेशीर ठरवलेल्या आहेत किंवा गुन्हा ठरवलेल्या आहेत. ओके, या कायद्याची चार प्रमुख फीचर्स आहेत, चार प्रमुख वैशिष्ट्य आहेत. पहिलं म्हणजे अँटी कॉम्पिटेटिव्ह प्रॅक्टिसेस, स्पर्धेच्या विरोधातले काही प्रॅक्टिसेस असतील त्या तर या कायद्याने निर्ब त्याच्यावर निर्बंध आणलेत. अब्युज ऑफ डॉमिनन्स, ओके, एखादी कंपनी मार्केटमध्ये प्रबळ होऊन त्यांनी त्या प्रबळ स्थानाचा गैरवापर करू नये. मार्केटमध्ये काही वेळेला एखादी कंपनी प्रबळ होत जाते, ओके, परंतु प्रबळ झाल्यानंतर तिनं आपल्या स्थानाचा गैरवापर करून अधिकाधिक किंमत आकारणं, ग्राहकांची लुबाडणूक करणं असल्या गोष्टी करू नयेत, त्यासाठी अब्युज ऑफ डॉमिनन्स सेक्शन फोर मध्ये टाकलंय. ओके, नंतर सेक्शन फाईव्ह आणि सिक्स या कायद्याच्या सेक्शन फाईव्ह आणि सिक्स मध्ये मर्जर्स अँड ॲक्विजिशन्सवर बंधनं घातली आहेत, बरोबर ना. दोन कंपन्यांनी एकत्र येणं किंवा एखाद्या कंपनीने दुसऱ्या कंपनीला ताब्यात घेणं, ओके, संमिलित संमिलितीकरण कंपन्या ताब्यात घेणं, याच्यावर सुद्धा सेक्शन पाच आणि सहा मध्ये याच्यावर निर्बंध घातले गेलेले आहेत. आणि competition advocacy section forty nine मध्ये स्पर्धेला स्पर्धेला हे देणं, प्रोत्साहन देणं, स्पर्धेला प्रोत्साहन देणं हे सुद्धा या कायद्यामध्ये केलं गेलेलं आहे. ओके, आपण एक थोडक्यात पटपट बघूया. अगोदर बघूया आपण competitive agreements between enterprises, section three. Okay, horizontal agreements म्हणजे agreements between enterprise at the same stage of production, ज्या संस्था ज्या उत्पादन संस्था सेम स्टेज ऑफ प्रोडक्शनला आहेत. ओके, उदाहरणार्थ directly or indirectly determines purchase of sale or sale prices. Okay, किंवा यातून कंट्रोल ऑफ प्रोडक्शन होऊ शकतं, supply, market, technical development, investment, provision of services, अशा कुठल्याही एका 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 विशिष्ट दोघं जण एकत्र येत असतील आणि त्यातून जर मक्तेदारी स्पर्धा होत होणार असेल तर त्याला हॉरिझॉन्टल अग्रीमेंट असं म्हणतात. ओके, असे हॉरिझॉन्टल अग्रीमेंट करता येणार नाहीत. ओके, त्यानंतर Vertical agreement. Okay, vertical agreement सुद्धा कर केली जाऊ शकणार नाहीत. ओके, हॉरिझॉन्टल अग्रीमेंट केली जाऊ शकणार नाही, त्याचबरोबर व्हर्टिकल अग्रीमेंट सुद्धा केली जाऊ शकणार नाहीत. व्हर्टिकल अग्रीमेंट म्हणजे काय? एखाद्या कंपनीनं पूर्ण कंपनी ताब्यात घेणं. हॉरिझॉन्टल अग्रीमेंट आणि व्हर्टिकल अग्रीमेंट फरक फरक काय? तर हॉरिझॉन्टल अग्रीमेंटमध्ये दोन कंपन्या एका विशिष्ट स्टेजसाठी एकत्र येतात, म्हणजे आपण दोघांनी उत्पादन एकत्र करायचं पण पॅकिंग आपलं वेगवेगळं आणि आपण विक्री वेगळी करायची. ओके, हे झालं हॉरिझॉन्टल अग्रीमेंट. आणि व्हर्टिकल अग्रीमेंट म्हणजे काय? तर पूर्णपणे दोन्ही कंपन्यांनी एकत्र येऊन सगळं काही एकत्रच करायचं, याला व्हर्टिकल अग्रीमेंट असं म्हणतात. ओके, ही अशा प्रकारची व्हर्टिकल अग्रीमेंट सुद्धा या यानुसार टाळली गेलेली आहेत. ओके, त्यानंतर काही unfair trade practice practices, restrictive trade practices निर्माण केली गेलेली आहेत. ओके, उदाहरणार्थ salesperson spends four hours in a consumer's home trying to sell a vacuum cleaner. Any trade practice whose harm out outweigh its benefits. Okay, एखादी अशी कृती की ज्यामुळे त्या वस्तूच्या नफ्यापासून वस्तूचा वस्तूचा ग्राहकांना जो फायदा होतो त्या फायद्यापेक्षाही त्याची जर इजा जास्त होणार असेल, तोटा जास्त होणार असेल, तर अशी कुठलीही प्रॅक्टिसेस म्हणजे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिस आहे. ओके, त्यामुळे अशा प्रकारची प्रॅक्टिस करता येणार नाही. त्यानंतर काही रिस्ट्रिक्टेड ट्रेड प्रॅक्टिसेस आहेत. Any trade practice that tends to block the flow of capital into production and also bring in conditions of delivery to affect the flow of supplies leading to unjustified cost. Okay, अशी कोणतीही कृती कंपन्यांची की ज्या कृतीमधून कंपन्यांच्या उत्पादन प्रक्रियेमध्ये येणारा कॅपिटलचा फ्लो थांबू शकेल एका विशिष्ट कंपनीच्या. ओके, म्हणजे एखाद्या कंपनीला हे करायचं, त्याच्याशी करार करताना बंधन घालायचं की तुम्ही यांच्याकडून भांडवल घ्यायचं नाही वगैरे वगैरे, किंवा अशा प्रकारे भांडवल उभारणी करायची नाही वगैरे, अशा प्रकारची कुठल्या प्रकारची प्रॅक्टिस करता येणार नाही. याला रिस्ट्रिक्टेड ट्रेड प्रॅक्टिस असं म्हटलं गेलंय. ओके, किंवा अशी कोणतीही प्रॅक्टिस की ज्यामधून उत्पादनाची किंमत अनजस्टिफाय होऊन वाढेल, अशा प्रकारची कोणतीही कृती केली जाऊ शकणार नाही. ओके, या प्रकारच्या याच्यानुसार. त्यानंतर दुसरा सेक्शन चार मध्ये असणारा अब्युज ऑफ डॉमिनन्स, म्हणजे कंपनीला उपलब्ध असणारे प्रबळ जे हे आहे मार्केटमधलं प्रबळ स्थान, त्या प्रबळ स्थानाचा गैरवापर कंपनीला करता येणार नाही या कायद्यामधल्या सेक्शन चार नुसार. Dominance means a position of strength. Okay, मार्केटमध्ये जी कंपनीची पोझिशन ऑफ स्ट्रेंथ म्हणजे आपण बघतो की कुठल्याही मार्केटमध्ये एक विशिष्ट कंपनी प्रबळ असते. तुम्ही मोबाईलच्या मार्केटमध्ये घेतलात, भारतातल्या मोबाईलच्या मार्केटमध्ये आज सॅमसंग जास्त प्रभावी आहे, सॅमसंगकडे जास्त मार्केट आहे. किंवा मोबाईलच्या मार्केटमध्ये यापूर्वी एक चार पाच वर्षापूर्वी नोकिया होती. ओके, नोकियाची जागा आता सॅमसंगने हिसकावून घेतली, बरोबर ना. आता या या हे हे जे आहे यालाच डॉमिनन्स म्हणतात, त्या कंपनीचा मार्केटमध्ये असणारा डॉमिनन्स म्हणतात. या पोझिशनचा ती कंपनी गैरवापर करू शकते. ओके, जास्त किंमत आकारून किंवा वेगळ्या मार्गाने ग्राहकांना ग्राहकांची लुबाड करू शकते, लुबाडणूक करू शकते. तर याला सुद्धा या कायद्यानं बंधनं घातली किंवा बंधनं आणलेली आहेत.
यासाठी स्पष्टीकरण दिली गेलेत. No enterprises or group shall abuse its dominance position. कुठलीही कंपनी आपल्या कंपनी एखादी उद्योग किंवा ग्रुप, त्यांचा ग्रुप आपल्या प्रबळ स्थानाचा गैरवापर करू शकणार नाही किंवा करू नये, ते बेकायदेशीर होईल. There shall be an abuse of dominant position under subsection directly or indirectly imposes un, unfair or discriminatory condition in purchase or sale of goods, price in purchase of or sale of goods. Okay, एखादा कच्चा माल खरेदी करणं किंवा पक्का माल विकणं किंवा कच्चा माल खरेदी करणं किंवा कच्चा माल विकणं आणि त्याचबरोबर कच्चा माल खरेदी करत असताना त्याची किंमत आणि पक्का माल विकत असताना त्याची किंमत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्या प्रबळ स्थानाचा वापर करून त्याच्या नॅचरल फ्लोला, नैसर्गिक स्थितीला अल्टर करण्याचा, बदलण्याचा प्रयत्न कुठल्याही कंपनीने करता कामा नये. तसं जर केलं तर ते या कायद्यानुसार काय होईल, ते अब्युज ऑफ डॉमिनन्स होईल. ओके, त्या याचा गैरवापर होईल आणि तो गुन्हा ठरू शकेल. येतंय येतं लक्षात? म्हणजे कुठल्याही कंपनीनं किंवा कंपनी समूहानं कच्चा माल खरेदी करत असताना किंवा कच्चा माल विकत असताना आपल्या प्रबळ स्थानाचा गैरवापर करू नये. ओके, आम्ही बाजारपेठेमध्ये आम्ही एवढे मोठे आहेत म्हणून आम्हाला कच्चा माल स्वस्त द्या, ओके, किंवा आम्हाला आम्हालाच फक्त कच्चा माल द्या, दुसऱ्या कोणाला देऊ नका. ओके, अशा प्रकारचं करता येणार नाही. किंवा पक्का माल विकत असताना सुद्धा जास्त किंमत आकारणं, बरोबर ना, किंवा वेगळ्या प्रकारच्या अटी घालून हे करणं, तुम्ही दुस विक्रेत्यांना अटी घालणं की फक्त तुम्ही आमच्या कंपनीचाच माल विकायचा, दुसऱ्या कोणाचाच विकायचा नाही. ओके, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारच्या पोझिशनचा वापर करता येणार नाही. किंवा प्राइस ठरवताना पण, ओके, म्हणजे कच्च्या मालाची प्राइस ठरवताना आणि पक्क्या मालाच्या पण प्राइस ठरवताना अशा प्रकारची कुठल्याही प्रकारे त्याला जर कृती एखाद्या कंपनीने केली तर ते त्यांच्या प्रबळ स्थानाचा गैरवापर केल्यासारखं होईल आणि तो गुन्हा ठरेल. ओके, इथं आणखीन काही कृती आहेत, काही काही गोष्टी आहेत. Limits or restrict production of goods or provision of services of market therefore. Okay, technical or scientific development relating to goods or services to the prejudice of consumers. Okay, कुठल्या प्रकारचं प्रोडक्शन करत असताना मुद्दामून प्रोडक्शन थांबवणं, मार्केटमध्ये सप्लाय तोडणं की जेणेकरून किंमत वाढवून मिळेल, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची कृती करणं हे सुद्धा यामध्ये गुन्हा ठरेल, बरोबर ना. किंवा indulges in practices or practices resulting in denial of market access in any manner, इतरांना बाजारपेठेमध्ये प्रवेश मिळूच नाही इतर उत्पादकांना, अशा प्रकारे बाजारपेठेमध्ये आपला आपला प्रभाव टाकणं हा सुद्धा गुन्हा ठरेल, बरोबर ना. म्हणजे अशा प्रकारची कुठली कृती करणं की जेणेकरून इतरांना बाजारपेठेमध्ये प्रवेश करण्यास अवघड जावं, प्रवेश करताच येऊ नये आणि आपली मक्तेदारी टिकून राहावी, अशा प्रकारची कुठली कृती सुद्धा यानुसार काय होईल, गुन्हा ठरेल. ओके, त्यानंतर regulation regulation of combinations. Combinations म्हणजे काय, दोन कंपन्यांनी एकत्र येणं. तर या कंपन्यांनी दोन यानुसार मर्जर्स ना ॲक्विजिशन, मर्जर्स आणि ॲक्विजिशन, मर्जर्स अँड अमाल्गमेशन्स, दोन कंपन्यांमधले मर्जर्स आणि अमाल्गमेशन्स यांना या कायद्यानं विशिष्ट प्रकारची बंधनं घालून दिलेली आहेत. ओके, नियंत्रित करण्यासाठी बंधनं घालून दिलेली आहेत. ओके, या कायद्यानं ते बंधनं जर ओलांडली गेली तर तो कायद्यानुसार गुन्हा होऊ शकेल. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन दिलेत, हॉरिझॉन्टल कॉम्बिनेशन्स, व्हर्टिकल कॉम्बिनेशन्स मगाशी आपण बघितलेत, कॉन्ग्लोमरेट कॉम्बिनेशन्स. ओके, हॉरिझॉन्टल म्हणजे काय तर दोन कंपनी एखाद्या विशिष्ट स्टेजला एकत्र येणं. व्हर्टिकल म्हणजे काय तर सर्व उत्पादन प्रक्रियेच्या आणि वितरणाच्या सर्व स्टेजला दोन कंपन्यांनी एकत्र येणं. ओके, आणि कॉन्ग्लोमरेट म्हणजे काय, there are those that are between enterprises not in the same line of business or in the same relevant market and are least likely to cause appreciable adverse effect on competition. Okay, conglomerate combination म्हणजे काय तर दोन वेगळ्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या कंपन्यांनी एकत्र येणं की जेणेकरून ते एकत्र आल्या म्हणून मार्केटवर काही परिणाम होणार नाही. ओके, म्हणजे साबण निर्माण करणारी, आंघोळीचा साबण निर्माण करणारी कंपनी आणि बिस्किट तयार करणारी कंपनी एकत्र आली तर त्यांचा मार्केटवर काही परिणाम फारसा होणार नाहीये. ओके, त्याला कॉन्ग्लोमरेट कॉम्बिनेशन असं म्हणतात. ओके, अशा प्रकारचे कॉम्बिनेशन रेग्युलेशन करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या अटी घालून दिलेल्या आहेत. ओके, उदाहरणार्थ एक दोन अटी मी तुम्हाला सांगतो, डिटेलमध्ये अटी तुम्ही वाचून पाहू शकता. ओके, किंवा उपलब्ध सुद्धा आहेत इंटरनेटवर. No person or enterprises shall enter into a combination which causes or is likely to cause an appreciable adverse effect on combin- competition within the relevant market in India and such a combination shall be void. Okay, कुठलीही व्यक्ती किंवा कुठलाही उद्योग अशा प्रकारच्या कॉम्बिनेशनमध्ये येईल की जी स्पर्धेला प्रतिकूल परिणाम करेल, मार्केटमध्ये असणाऱ्या स्पर्धेवर प्रतिकूल परिणाम करेल, अशा प्रकारचं कुठलंही कॉम्बिनेशन हे या कायद्यानं बेकायदेशीर ठरवलेलं आहे, गुन्हा ठरवलेला आहे. त्यानंतर subject to the provision contained in subsection, any person or enterprises who or which proposes to enter into combination may at his or its option give notice to the commission in the form as may be specified and in which in fee which may be determined by regulation, disclosing the details of the pro proposed combination within seven days of approval of the proposal relating to merger and amalgamation. कंपन्यांना जर मर्जर आणि अमॅल्गमेशन करायचं असेल तर त्या दोन कंपन्यांचं हे निश्चित झाल्यानंतर सात दिवसाच्या आत स्पर्धा आयोग या कायद्यानुसार एक स्पर्धा आयोग स्थापन केलेला केला गेलेला आहे आणि त्या स्पर्धा आयोगाकडे त्याला स्पर्धा आयोगाला कळीत करणं हे या त्या त्याला बंधनकारक राहील. ओके, की जेणेकरून तो स्पर्धा आयोग त्याची पडताळणी करून या कॉम्बिनेशनचं रेग्युलेशन करू शकेल. ओके, आणखीन काही या कॉम्बिनेशनच्या रेग्युलेशनच्या अनुषंगाने आणखीन काही तरतुदी यामध्ये केले केल्या गेलेल्या आहेत. इथे काही केसेसची चर्चा केली गेलेली आहे, मी या डिटेलमध्ये पाहत नाही. त्यानंतर कॉम्पिटिशन ॲडव्होकेसी, ओके, स्पर्धेला प्रोत्साहन. The aim of competition advocacy is to foster condition that will lead to a more competitive market structure and business behavior without the direct intervention of the competition law authority, namely the C C I. Okay, Competition Commission Institution. Okay, स्पर्धा आयोग, जर आपण Competition Commission of India, sorry Competition Commission of India, भारतीय स्पर्धा आयोग. ओके, कुठल्याही प्रकारचं या या कायद्यानं आणि वेळोवेळी स्पर्धा आयोगानं म्हणजे कॉम्पिटिशन सी सी आयनं, स्पर्धा भारतीय स्पर्धा आयोगानं जी काही बंधनं ठरवून दिलीत त्या ती बंधनं पाळणं प्रत्येक कंपनीला बंधनकारक असेल आणि की जेणेकरून देशामध्ये स्पर्धा वाढू शकेल. Okay, for promotion of competition advocacy and create of awareness about competition issues, the commission may take suitable measures. त्या स्पर्धा आयोगाला काही अधिकार दिले गेलेत की ज्या अधिकारांद्वारे स्पर्धा वाढवण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी, लोकांमध्ये जाणीव आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी ग्राहकांमध्ये आणि स्पर्धेच्या अनुषंगाने काही प्रशिक्षण पुरवण्यासाठी हा स्पर्धा आयोग योग्य ती पावलं उचलू शकेल. Okay, the commission shall render opinion on a reference from the central government on policy law on competition. Okay, केंद्र सरकारनं केलेल्या वेगळ्या प्रकारची धोरणं, ओके, आणि कायदे स्पर्धेला च्या संदर्भात किंवा स्पर्धेच्या अनुषंगाने वेळोवेळी केलेले कायदे याच्या संदर्भात हा स्पर्धा आयोग आपलं मत व्यक्त करू शकेल सरकारकडे. ओके, मात्र या आयोगानं आपलं मत हे साठ दिवसांच्या आत सरकारला कळवायचं आहे. सरकारनं एखादं जर नवीन पाऊल उचललं त्या संदर्भात त्या स्पर्धा आयोगाचं मत काय आहे, ते योग्य आहे की नाही ते सरकारनं उचललं पाऊल, या अनुषंगानं अशा प्रकारचं मत या कायद्यानं पुरवायचं आहे. ओके, इथे काही उदाहरणं दिली आहेत की यापूर्वी या स्पर्धा आयोगानं कसं काम केलंय. ओके, स्पर्धा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून. ओके, उदाहरणार्थ पोर्टेबिलिटी आणि स्पेक्ट्रम ॲलोकेशनच्या दृष्टिकोनातून डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉम टेलिकम्युनिकेशनला या स्पर्धा आयोगानं सल्ले दिलेले आहेत. Okay, department of shipping, shipping conferences and tariff फिक्सिंगच्या अनुषंगानं सुद्धा डिपार्टमेंट ऑफ शिपिंगला सुद्धा अशा प्रकारचे सल्ले दिलेले, वेळोवेळी सल्ले दिलेले आहेत. ओके, तर.